विधानसभा निवडणुकीतील काँग्रेसच्या पराभवाचं खापर प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवर फोडण्यात आलंय. प्रसंगी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बदलण्यापर्यंतच्या चर्चाही सुरू झाल्या होत्या. विधानसभेतील पराभवाने काँग्रेस पक्ष एवढा खचलाय की आता नाना पटोलेंच्या गृह जिल्ह्यातच पक्षात अंतर्गत कलह निर्माण झालाय. पटोलेंच्या नेतृत्वावर ताशेरे ओढत अनेकांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. तर नाना पटोलेंच्या जिल्ह्यातील हा वाद नेमका काय आहे, हा वाद निस्तरण्यात पटोले यशस्वी होणार की त्यांच्या गडाला सुरुंग लागणार, याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आर्य मांजरेकर. नाना पटोलेंचा साकोली विधानसभा मतदारसंघ हा भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात मोडतो. वीस जानेवारी रोजी गोंदिया जिल्ह्यात पंचायत समिती सभापती पदासाठी निवडणूक पार पडली. यात सालेकसा पंचायत समिती सभापती पदावरून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये अंतर्गत वाद निर्माण झाला आणि पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीतील पराभवाचा मुद्दा पुढे आला. नाना पटोलेंचा अति आत्मविश्वास निवडणुकीत नडल्याच्या चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगल्या. पटोलेंच्या मतदारसंघाचा इतिहास जाणून घ्यायचा झाल्यास दोन हजार नऊ मध्ये नाना पटोलेंनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती आणि विजयीही झाले होते. पुढे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत साकोलीमध्ये भाजपचे राजेश लहानू काशीवार उर्फ बाळा काशीवार हे विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार अठरा मध्ये नानांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढे झालेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत नाना पटोलेंना मैदान दाखवण्यासाठी भाजपने आपली पूर्ण ताकद पणाला लावली, परंतु पटोलेंचा विजय झाला. विशेष बाब म्हणजे ज्यांच्या खांद्यावर राज्यातील काँग्रेसची धुरा आहे ते nana patole साकोलीमध्ये केवळ सहा हजार दोनशे चाळीस मतांची लीड घेऊ शकले. एवढंच काय तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शेवटच्या क्षणापर्यंत नाना पटोलेंच्या विजयाची खात्री नव्हती. अखेर अवघ्या दोनशे आठ मतांनी नानांची लाज राखली. त्यांनी दोनशे आठ मतांनी साकोली विधानसभेतून विजय मिळवला. खरं तर महाविकास आघाडीतील मुख्यमंत्री पदाचा वाद सर्वपरिचित आहेच. निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाच्या गाडीत स्वार असतानाच नाना पटोलेंनीही त्यात उडी घेतली. त्यांनी सुद्धा आपली मुख्यमंत्री बनण्याची इच्छा व्यक्त केली होती. ठाकरे आणि पटोलेंमधील मुख्यमंत्री पदाची ही स्पर्धा इतकी वाढली की मुख्यमंत्री पद मिळालं नाही तर हिसकावून आणणार असल्याचं विधान नागपूर काँग्रेसचे शहराध्यक्ष विकास ठाकरे यांनी केलं होतं. मात्र मुख्यमंत्री पदाच्या गाडीत स्वार असलेल्या नाना पटोलेंच्या मतदारसंघात त्यांची किती ताकद आहे हे निकालानंतर आकड्यानिशी स्पष्ट झालं. संपूर्ण राज्यातील काँग्रेसची धुरा असलेले पटोले अवघ्या दोनशे आठ मतांनी निवडून आले. या आकड्यावरून नाना पटोलेंच्या मतदारसंघात त्यांची किती ताकद शिल्लक आहे याचा जवळून प्रत्यय आला. त्यामुळे साहजिकच पक्षाच्या दारुण पराभवानंतर त्यांच्या नेतृत्वावरच बोट ठेवलं गेलं. शिवाय नाना पटोलेंचे मित्रपक्षांसोबतच पक्षांतर्गत वादही लपून राहिलेले नाहीत. जागा वाटपाच्या बैठकांमधून थेट उठून जाणं असो किंवा मित्रपक्षांच्या नेत्यांवर टीका टिप्पणी करणं असो, या सगळ्यामुळे त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं.
निवडणुकीतील पराभवानंतर तर नानांच्या गृह जिल्ह्यातही त्यांच्याविषयी प्रत्येकाच्या मनात खदखद आहे. याचा परिणाम असा की त्यांच्या जिल्ह्यातील अनेक समर्थक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकल्याची माहिती आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या नेतृत्वावर कायमच त्यांच्या पक्षातील नेत्यांनी शंका उपस्थित केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. विधानसभा निवडणुकीत एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानलेल्या विदर्भात काँग्रेससोबतच महाविकास आघाडीचीही मोठी पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर नागपूर काँग्रेसमधील अंतर्गत संघर्षही पुढे आला. नागपूर मध्य विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवर गंभीर आरोप करत त्यांच्यावर आपल्या पराभवाचं खापर फोडलं होतं. या सगळ्यानंतर स्वतःचा विभागही न सांभाळता येणाऱ्या पटोलेंना राज्याची जबाबदारी का दिली असावी असाही सवाल राजकीय वर्तुळात उपस्थित केला जाऊ लागला. या पराभवानंतर पटोलेंच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या राजीनाम्याचीही चर्चा रंगली होती, मात्र काही दिवसातच ती मावळली. आता तर नानांच्या गडालाच हळूहळू सुरुंग लागतोय. नानांचा अति आत्मविश्वास आणि संघटन कौशल्याचा अभाव निवडणुकीत नडला असल्याची भावना भंडारा गोंदियातील कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली. यातून त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं, नानांच्या अकार्यक्षम नेतृत्वाला कंटाळून त्यांच्याच गडाला सुरुंग लागणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.